मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर आज बघा स्वामी माऊलींनी अपर्णाताई बारामतीचे आहेत, त्यांनी जो कोल्हापुरी साज बुक केलाय, आता गजऱ्याच्या ह्याने दिसत नाहीये, तो माऊलींनी घातलेला आहे. त्याचबरोबर बघा हा जो लक्ष्मी हार आहे ह्याच्यावरती लक्ष्मीची बघा छान अशी मूर्ती आहे, प्रतिमा, साईटून असं त्याच्या मोराचं डिझायनिंग आहे. आणि हे कलशासाठी किंवा तुम्ही स्वामींना आईचं रूप देण्यासाठी सुद्धा घेऊ शकता. त्यासोबत बघा हा अक्कासाहेब मंगळसूत्र आहे, हे तुम्ही कलशाला घालू शकता, स्वामी माऊलींना आईचं रूप देण्यासाठी सुद्धा घालू शकता. चतुर्थी आहे. त्याचबरोबर बघा अपर्णा बारामतीच्या ताईंनी ह्या कोल्हापुरी साज माऊली घालून बसले, तो ऑर्डर केलेला आहे. त्याचबरोबर ताईंनी हे ठुशी ऑर्डर केली, कारण ही ठुशी आहे आपल्याकडली ती क्वालिटीची आहे बरं का, कारण साध्या ठुशा पण मिळतात, पण ही जी आहे ती खूप सुंदर आणि छान ठुशी आपल्याकडे मिळते. ज्या ताईंना ही घ्यायची आहे त्यांनी ही ऑर्डर करा. ज्या ताईंना छोटी, आता एक ताई आहे त्यांची बघा एक छोटीशी ठुशी सुद्धा त्यांनी ऑर्डर केली. तर बघा स्वामींनी जो मुकुट घातलाय तो किती गोड आहे. हा मुकुट बनवलाय बरं का सिद्धेशने घरी, त्याचे 2 महिने लागले त्याला हा मुकुट बनवायला, कारण हा मुकुट विक्रीसाठी वगैरे नाहीये. तर बारामतीच्या ताईंचा कोल्हापुरी साज घालून माऊली बसले, किती गोड दिसतायत बघा. अयो माऊलीने आशीर्वाद पण दिला, फुल टाकलं. अरे वा, माऊलींना खूप आवडलेला आहे कोल्हापुरी साज. त्याचबरोबर अशी आपल्याकडे मिळते ती 2 प्रकारची आहे, 2 क्वालिटीमध्ये मिळते. ही छोटी आहे आणि ही सगळ्यात मोठी आहे. तर जी हवी अगदी तुम्ही ती ठुशी ऑर्डर करू शकता, कारण ह्या ठुशा आम्ही बनवून घेतल्यात बरं का, मार्केटमध्ये मिळतात तशा नाही आहेत. क्वालिटी म्हणाल तर तुम्हाला जेव्हा तुमच्या घरी येईल तेव्हा ही ठुशी कशी आहे ती कळेल. त्याचबरोबर बघा ही ठुशीसुद्धा आपण स्वामी माऊलींच्या चरणी ठेवली होती. तर बघा अशी छानशी आजची पूजा झाली अन्नपूर्णा मातेची. आपल्याकडे बघा किती सुंदर अशी मूर्तीसुद्धा मिळते. त्याचबरोबर बघा स्वामींच्या वटवृक्ष पादुका आहेत आणि ह्याच्यावरती सुद्धा मी चंदन लिंपण करते, पण त्याला मला चांदीचं कोटिंग करायचं आहे. त्याचबरोबर प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावलेला आहे, श्रीयंत्र. तर बघू शकता तुम्ही छान अशी आपल्या लक्ष्मी मातेची गोल्ड प्लेटेड सुद्धा मूर्ती मिळते. तर देवी देवतांना बघा अगरबत्तीचं असं ओवाळून तुम्हाला घ्यायचं आहे. आता बघा छान अशी दत्तगुरूंची सुद्धा आज पूजा झाली. गणपती बाप्पाला हा दुर्वा आणि जास्वंदाचं फूल सुद्धा मी वाहिलेलं आहे. त्याचबरोबर बघा बाप्पाला आजच्या दिवशी मी चांदीच्या दुर्वा आणि एक जास्वंद फूल ठेवते. बघा सूर्यदेवता पूर्वेला तोंड करून मी देवघरात पूजा केली त्यांची, कारण पूर्व दिशेला तोंड करून देवघरामध्ये त्यांची पूजा चालते. सूर्यदेवता म्हणजे आपले एनर्जी किंवा आपल्याला दिवसभर सकारात्मक ठेवण्याचा किंवा आपल्याला दिवसभर चांगलं आरोग्य ठेवण्याचं काम हे सूर्यदेवता करतात. त्याचबरोबर बघा हे त्रिशूळ आहे आपल्याकडलं. तर बघा स्वामी किती गोड दिसतात आणि माऊली खूप खुश आहेत. आता देवी देवतांच्या मूर्त्या बऱ्याच ताईंना हव्या असतात, तर ही गोल्ड प्लेटेड लक्ष्मीची मूर्ती उपलब्ध आहे. तुम्ही म्हणाल की ताई हार दिसत नाही, आता माऊलीने गजरा घातल्यामुळं हार तुम्हाला त्यांचा दिसणार नाही. तर तुम्हाला माहितीच आहे आपल्याकडं चांगले अशा क्वालिटीचे लक्ष्मी हार आणि आपल्याकडे कोल्हापुरी साज मिळतो, कारण माऊलीनं गजरा घातल्यामुळे तो दिसत नाहीये. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की बघायला मिळेल माऊलीने असा छान असा ताईंचा घातलाय, कारण प्रत्येकाची एक इच्छा असते की सकारात्मकतेने ताई आणि तुझ्या श्रद्धेने सगळ्या गोष्टी पाठवून दे.
तर माऊलींनी आता हार घातलाय, पण तो त्यांच्या गजऱ्यामुळं तो दिसत नाही आहे, कारण गजरा परिधान केलाय माऊलींनी. तर तुम्हाला जर हार बघायचा असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला व्हिडिओ पण मी सकाळी लाईव्ह केला आहे, त्याच्यामध्ये हा हार नक्की बघायला मिळेल. त्याचबरोबर बघा आपण गणपती बाप्पाला असं एक फूल वाहतो, तर गणपती बाप्पासाठी जास्वंदाचं फूल आहे. तर बऱ्याचशाच ताईंना जास्वंदाचं फूल गणपती बाप्पांसाठी हवं असतं. तर अंगारकी चतुर्थी असेल तर मी गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल वाहते बरं का. तुम्ही सुद्धा दुर्वा किंवा फूलसुद्धा वाहू शकता बाप्पांना. तर बघा हे असं मी चांदीचं फूल आहे ते बाप्पांना वाहते, श्री गणेशाय नमः. त्याचबरोबर बघा ह्या चांदीच्या दुर्वा आहेत, ह्या सुद्धा मी वाहते. इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण चांदीच्या दुर्वा मंदिरात नवस बोलतो कधी कधी, तर ह्या चांदीच्या दुर्वा सुद्धा मी वाहते. तर असं हे गणपती बाप्पाची छान अशी सेवा तुम्ही सुद्धा करायची आहे. आता बघा त्यांना दुर्वा वाहिलेल्या आहेत. त्याचबरोबर बघा स्वामी समर्थ महाराजांची सेवा म्हणजे काय करायचं, तर स्वामी समर्थ माऊलींचा जप तुम्ही म्हणू शकता किंवा माऊलींना तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता किंवा तुम्ही माऊलींची तुम्हाला जशी सेवा जमल तशी तुम्ही सेवा करू शकता. तर अशी स्वामी समर्थ महाराजांची छान अशी सेवा तुम्हाला करायची आहे. आणि त्याचबरोबर बघा सगळ्या देवी देवतांना फुलं तुम्हाला मंदिरामध्ये घालायची आहेत. तर आजची अशी पूजा होते. तर हे बघा बार्शीमध्ये सईची मम्मी म्हणजे पूजाताईंनी स्वामींना आणि मला मॅचिंग घेतलं होतं, तुम्हाला माहिती आहे. ह्या स्वामींना त्यांनी शॉल शिवून घेतली होती आणि कंथा टोपी. त्याचबरोबर स्वामींना मला मॅचिंग म्हणजे माझ्यासाठी त्यांनी ही साडीसुद्धा घेतली होती, खूप सुंदर अशी. तर ही एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल, कारण त्यांनी श्रद्धेने खूप प्रेमाने ही साडी मला घेतलेली आहे. स्वामींनी गजरा खाली घेतलाय बरं का तुम्हाला हा दाखवण्यासाठी, म्हणजे माऊली किती गोड आहेत बघा की गजरा खाली घेतलाय, तुम्हाला हा कोल्हापुरी साज दाखवायचा आहे. आणि खरंच साक्षात माऊली बसलेत बरं का, कारण भरपूरदा आम्हाला अनुभव त्यांची प्रचिती येत राहते. तर आजचं बघा तुम्हाला गणपती पूजन करणार आहे. ही कोणाची का ऑर्डर?
अजय शिंदे, अंकोलाचं.
अकोला?
देताय का?
हां हो, थांबा ना.
देताय व्हिडिओ करून?
काय नाव आहे ह्यांचं?
अजय शिंदे,
अजय शिंदे, अकोला. त्यांनी बघा अंकोला, त्यांनी बघा स्वामींना आईचं रूप देण्यासाठी ही छान अशी साडी घेतलेली आहे आपल्याकडं.
अंकोला, अंकोला.
त्याचबरोबर असं त्यांनी अक्कासाहेब हे मंगळसूत्र आहे, अक्कासाहेब मंगळसूत्र ह्याला म्हणतात. खूप सुंदर क्वालिटीचं आपल्याला अक्कासाहेब मंगळसूत्र मिळतं. जसं की तुम्ही बघू शकता ह्या कलशाला घातलेलंच आहे मंगळसूत्र आहे. त्याचबरोबर बघा
साजगी.
कोल्हापुरी साजसुद्धा आहे. तर ही त्यांची ऑर्डर आहे बरं का ताईंची, तुम्ही बघू शकता खूप सुंदर ऑर्डर आहे ताईंची. तर ताईंनी हे आईचं रूप देण्यासाठी स्वामी माऊलींना घेतलेलं आहे. त्याचबरोबर ताईंनी हा एक हार घेतलेला आहे जो की लक्ष्मी हार आहे. आता मी तुम्हाला दाखवलाच, तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये मी घातलेला आहे बघा आपल्या कलशाला तो लक्ष्मी हार आहे तो. त्याचबरोबर ताईंनी कोल्हापुरी साज घेतला. आता स्वामींनी जो घातलाय म्हणजे अपर्णा बारामती ताईंचा त्यांनी घातलाय, हा साज घेतलेला आहे ताईंनी. त्यासोबत हे झुमके घेतलेले आहेत, म्हणजे याला झुबं फुलं असं म्हणतात, स्वामींना आईचं रूप देण्यासाठी. त्याचबरोबर ताईंनी एक नथ घेतली स्वामींना आईचं रूप देण्यासाठी. आणि त्याचबरोबर ताईंनी बघा केस म्हणजे वीक घेतलेला आहे. तर हे वीक आहे ते तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं हे आहे. कारण आईचं रूप म्हणजे आदिशक्ती आदी माया रूपामध्ये स्वामींना आईचं रूप देण्यासाठी त्यांनी हे सगळे अलंकार आपल्याकडे घेतलेले आहेत. ठुशी आणि ही ठुशी एक आहे ताईंची छोटीवाली. तर ही एवढे अलंकार ताईंनी आईचं स्वामींना रूप देण्यासाठी आपल्याकडे खरेदी केलेले आहेत. तर त्याचबरोबर बघा बारामती ताईंची सुद्धा ऑर्डर तुम्हाला आता बघायला मिळेल व्हिडिओच्या माध्यमातून. बारामतीच्या ताईंनी सुद्धा ऑर्डरमध्ये बारामती ताईंची ऑर्डर काय काय आहे का, हे गणपती बाप्पांची सुद्धा आज विधिवत पूजा करायची आहे आपल्याला. हे गणपती बाप्पा ऑर्डरचे आहेत. हे गौरीताई म्हणून एक मुंबईचे आहेत, त्यांचे गोडशे बाप्पा आहेत. त्याचबरोबर बघा एक ताई आहे बरं का, स्मिता यादव म्हणून आहेत त्या, त्यांचं गाव आहे कराड, त्यांचे हे बाप्पा आहेत. आणि त्याचबरोबर सतीश पाटील दादा आहेत. हे बघा सतीश पाटील दादा मुंबई, त्यांनी लालबागचा राजा आपल्याकडे बुक केलेला आहे. तर ह्यांची सुद्धा आज विधिवत पूजा करायची आहे, कारण आज चतुर्थी आहे त्या शुभमुहूर्तावरती. श्री गणेशाय नमः, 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 श्री गणेशाय नमः. तर बघा हे गौरी के म्हणजे गौरीताई कुंभार म्हणून आहेत, त्यांचे बाप्पा आहेत बरं का. गोड असे बघा मोदक घेऊन ताई बाप्पा बसलेले आहेत. खूप गोड आणि सुंदरसे बाप्पा आहेत, तुम्ही बघू शकता. हे उशीवाले बाप्पा आहेत. तर संकष्टीच्या शुभमुहूर्तावरती ह्या बाप्पांची विधिवत पूजा झालेली आहे. बघा छान अशी बाप्पांची पूजा झालेली आहे, कारण आज चतुर्थी आहे संकष्टी. आणि बऱ्याच त्यांची इच्छा असते की शीतलताई तुझ्या हातूनच देवी देवतांची पूजा करून आम्हाला हवी आहे, कारण एक सकारात्मकता येते, त्यासोबत एक पॉझिटिव्हिटी येते. तर गौरीताई आहेत, त्यांचे बाप्पा बघा गोड असे मोदक घेऊन बसलेत, त्यांना ताईंकडे जायची घाई आहे. आणि हे बघा दादांचे बाप्पा सुद्धा मुंबईला जाणार आहेत, कारण खूप चांगलं वाटतं बरं का, कारण योग्य कार्यासाठी देवाने आपली निवड केली ही सुद्धा खूप मोठी एक भाग्याची गोष्ट असते बरं का. कारण बघा किती सुंदर आणि गोड दिसत आहेत बाप्पा. ज्या ताईंना हे बाप्पा हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करून हे बाप्पा ऑर्डर करू शकता. तर हे वासरासोबतचे बाप्पा आहेत ते सुद्धा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये अगदी ठेवू शकता. खूप सुंदर आणि गोड बाप्पा आहेत. त्यासोबत बघा हे पण गणपती बाप्पा आसनावरचे गोड आहेत, कारण आपल्या मुलांच्या अभ्यासाच्या प्रगतीसाठी किंवा त्यांच्या रूममध्ये सुद्धा तुम्ही स्टडी रूममध्ये सुद्धा हे बाप्पा ठेवू शकता. खूप सुंदर असे बाप्पा आहेत बरं का. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करून हे बाप्पा ऑर्डर करा, कारण आजच्या शुभमुहूर्तावरती ह्या बाप्पांचं बऱ्याचशाच ताईंचं बुकिंग आहे. तर हे आजच्या बुकिंगचे बाप्पा आहेत बरं का. सकाळचे जे काही ताईंनी बुक केले लाईव्हमध्ये त्यांची ऑर्डर तुमची डिस्पॅच झाले ताईंनो, कारण सकाळीच त्याची पूजासुद्धा केली होती, पण सकाळचं काम असतं त्यामुळे व्हिडिओ करणं शक्य झालं नाही. त्यामुळं तर बघा हे सगळ्या ताईंचे बाप्पा आहेत. ज्या ताईंना हे बाप्पा हवेत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायचे आहेत. त्याचबरोबर स्वामींनी घातलेला कोल्हापुरी साज आणि ही जी तुम्ही बघताय ह्याला ठुशी म्हणतात, ही जी बारामती ताईंची आहे बरं का. त्याचबरोबर बघा ताईंनी सुंदर असा जो कलशाला मी घातलेला हार आहे तिचा तो मी पूजा केलेला आहे, तो सुद्धा हार तिचाच आहे बरं का. तो बघा त्याला लक्ष्मी हार असं म्हणतात, खाली लक्ष्मीचं पेंडल आहे. त्याचबरोबर अक्कासाहेब, आता अक्कासाहेब तुम्ही कलशाला घातलेला आहे ते स्वामींना पण घालू शकता आणि कलशाला सुद्धा घालू शकता. त्याचबरोबर बघा स्वामी माऊलींनी खूप गोड असा मुकुट घातला, त्यांच्या भक्ताने तो बनवलाय बरं का 2-3 महिन्याचा वेळ देऊन. तो विक्रीसाठी नाही आहे आपल्याकडं, त्यामुळे त्याची तुम्ही इन्क्वायरी करू नका, कारण बऱ्याचशाच ताईंना तो हवा आहे पण तो विक्रीसाठी नाही आहे. ज्या ताईंना हवा तो गोल्ड प्लेटेड आपल्याकडे लवकरात लवकर मुकुट बनवून तयार होत आहे, तुम्ही अगदी तो ऑर्डर करू शकता. तर बघा किती सुंदर अशी बाप्पांची मूर्ती आहे आपल्याकडे. त्यासोबत बाप्पांना बघा चांदीचं जास्वंद आणि चांदीच्या दुर्वा मी वाहिलेल्या आहेत. त्याचबरोबर बघा अन्नपूर्णा माता, म्हणजे जे देवघर आहे ते तुमचं विधिवत सगळ्या देवी देवतांनी पूर्ण असावं. सगळे देवी देवता तुमच्या देवघरात असतील तर तुमच्या आयुष्यामध्ये कोणतंही संकट येत नाही. त्याचबरोबर तुमच्या देवघरामध्ये तुमचं कुलदेवीचं असणं हे खूप महत्त्वाचं असतं. कुलदेवी शिवाय तुमची सेवा ही अपूर्ण असते, कारण कुलाच्या देवी देवतांची सेवा म्हणजेच आपल्या आई वडिलांची सेवा. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये पहिली कुलांच्या देवांची सेवा व्हायला हवी. ज्या ताईंना कुलदैवत माहिती नसतं त्यांनी तुळजापूरची भवानी आई म्हणजे तुळजाभवानी माता आणि खंडोबा आपला जेजुरीचा त्यांची जर सेवा केली कुलदैवत किंवा कुळाची आई म्हणून तरी चालते, कारण ते अख्ख्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. त्यामुळे तुम्ही त्यांची सेवा करा कुलदैवत माहिती नसेल तर. आता माझ्याकडे दत्तगुरू आणि स्वामी समर्थ महाराज हे माझे गुरु आहेत. आता खूप सुंदर असं बघा आपलं देवघर आहे. त्यासोबत बघा सूर्यदेवतांची सुद्धा मी पूर्व दिशेला पूजा करते देवघरामध्ये. तर तुम्हाला जर हवी असेल तर तसे सूर्यदेवताची सुद्धा आपल्याकडे प्रतिमा उपलब्ध आहे. तर आज माऊली कसे दिसत आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, व्हिडिओ नवीन बघत असाल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली घंटीसारखं बेल आयकॉनचं बटन आहे छोटंसं, त्याला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. तर बघा हे बाप्पा किती गोड आहेत, मोदक हातामध्ये घेऊन बसलेले आहेत बाप्पा जाण्यासाठी ताईंकडं. आणि हे बाप्पा काहीतरी विचार करतायत, विचारामध्ये आहेत आमचे बाप्पा. आणि बघा खूप सुंदर असा उंदीर सुद्धा आहे आणि उशी हातामध्ये घेतली बाप्पांनी. त्याचबरोबर बघा हे जे गोडशे बाप्पा आहेत, हे बाप्पा बघा गाईसोबत त्यांचा संवाद चाललाय, नटखट त्यांची मस्ती चालली, गप्पा चालली आणि गाय आहे ती वासराला चाटते. अशा स्वरूपामध्ये ही बाप्पांची गोडशी मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि हे दक्कनचा राजा, दक्कनचा राजा गणपती बाप्पा सुद्धा तुम्हाला माहिती आहे, ती सुद्धा खूप सुंदर आहे. ह्याच्यात सुद्धा उंदीर आहे बरं का. खूप गोड आणि सुंदर मूर्ती आपल्याकडे मिळतात. ह्याला सुद्धा उंदीर आहे, तुम्ही बघू शकता.
तर हे बाप्पा जे आहेत ते मोदक घेऊन असे बसलेले आहेत बरं का. खूप गोड आणि क्यूटशे बाप्पा आहेत, तुम्ही बघू शकता. ज्या ताईंना हे बाप्पा हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर हे क्यूटशे सुंदरशे गोडशे बाप्पा ऑर्डर करायचे आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये माझ्या ताईंनो नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा आपण छानशा व्हिडिओसोबत भेटूया. ज्या ज्या ताईंना पूजा साहित्य हवं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर जे पूजा साहित्य तुम्ही ऑर्डर करता ते लवकरात लवकर पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आणि आमच्या टीमचा प्रयत्न नेहमी चालू असतो. त्याचबरोबर बघा बऱ्याचशाच ताईंना वस्त्र हवे असतात, तर हे पैठणीचं वस्त्र आहे, तर ह्या वस्त्राचं बनवायचं काम चालू आहे बरं का. एक 5-6 दिवसामध्ये हे वस्त्रसुद्धा तुम्हाला उपलब्ध होतील, तेव्हा तुम्ही ऑर्डर करू शकता. तर देवी देवतांच्या मूर्त्या, स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र आणि मूर्त्यासुद्धा तुम्हाला अगदी घरपोच मिळणार आहेत. त्याचबरोबर बऱ्याचशाच ताई छान सेवा करतायत, तर सेवेमध्ये ताईंनो सातत्य ठेवा. योग्य वेळ आल्यावरती स्वामी इतकं काही देतात की आपल्याला मागायला सुद्धा ते कमी पडतं बरं का. असं सुद्धा कधी कधी होतं, कारण माऊलींची कृपा ही सर्वांवरती असते, पण बघण्याची दृष्टी आपली असायला पाहिजे. तर कसं असतं, काही न करण्यापेक्षा काहीतरी चांगलं करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आपण अध्यात्मात आहोत तर तुम्हाला मार्ग नक्की चांगला मिळेल. कारण कसं असतं माहिती आहे का, पैसा पाणी सगळ्याकडे असतो, पण सुख शांती आणि समाधान हे फक्त तुम्हाला देवाच्या, भगवंताच्या आणि गुरुच्या चरणी मिळतं. त्यामुळे जर तुम्हाला सुख समाधान हवं असेल तर तुम्ही सुद्धा अध्यात्मामध्ये या, नामजप करा, देवी देवतांची पूजा करा. हे सगळ्या गोष्टी लागत नाहीत, पण मनाला एक प्रसन्न वाटतं ना. आणि माऊलींना जेव्हा मी सजवते तेव्हा मला सुद्धा खूप भारी वाटतं. माऊलींचे अलंकार, माऊलींचे वस्त्र, माऊलींना छान छान म्हणजे नाही का जे काही नवीन भेटेल ते ते माऊलींसाठी मी नक्की आणत असते. तर तुम्ही नैवेद्याचं म्हणत असाल तर कधी कधी काय होतं, नैवेद्यावरती चिलटं माशा वगैरे बसतात, त्यामुळे आम्ही नैवेद्य दाखवलं की पटकन आम्ही आमच्या टीमला आम्ही सगळ्यांना देऊन टाकतो नैवेद्य. म्हणजे जसं की पेढं असतील, पेढे, लाडू किंवा काही ना काही नैवेद्य असतोच स्वामींना. त्यामुळे बघा नैवेद्य जास्त वेळ देवघरात ठेवले तर माशां चिलटं जास्त येतात, त्यामुळं नैवेद्य पटकन दाखवून माऊलींना सर्वांना आम्ही नैवेद्य वाटतो. आता बऱ्याचशाच त्या म्हणतात नैवेद्य काय करायचा, तर ताईनो नैवेद्य टाकायचा नाही, नैवेद्य स्वामींना दाखवल्यानंतर तो नैवेद्य सगळ्यांनी ग्रहण करायचा. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुम्हाला जर पूजा साहित्य हवं असेल तर खालील दिलेल्या नंबरवरती मला व्हॉट्सअप मेसेज करा.